शेतकरी संघर्ष संघटनेचा मी शुल्क कर्जमुक्ती अभियानाचा बेमुदत आमरण उपोषणाचा आजचा 9वा दिवस. नाशिकचे महाविकास आघाडीचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी नुकतीच उपोषण स्थळाला भेट देऊन आपल्या घराणे मी जिल्हाधिकारी साहेब यांना सांगतो आणि आपण चालू असलेल्या उपोषणापासून परावृत्त व्हावे असे संबोधले. तसेच महायुतीचे पालकमंत्री, कॅबिनेट मंत्री असलेले सिन्नरचे ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे साहेब यांनी 2-3 दिवसांपूर्वी उपोषणकर्त्यांच्या समोरून जाऊन त्यांची भेट घेणे टाळले. हे एक प्रकारे खूप मोठी शोकांतिका आहे. उपोषणकर्त्यांची तब्येत खालावत चाललेली असून याबाबत महाविकास आघाडीचे खासदार राजाभाऊ वाजे हे नाशिक जिल्हा अधिकाऱ्यांशी चर्चा करणार असल्याचे समजते. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मन्यार.
समितीने जे उपोषण अवलंबलं आहे त्यासाठी मी भेट देण्यासाठी आलो. त्यांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत. त्यांनी जे निवेदन दिले त्या निवेदनाचा अभ्यास करून ज्या ज्या खात्यांमध्ये त्याच्या संदर्भात आपल्याला चर्चा करून यांचा तोडगा काढता येईल त्यासाठी मी प्रयत्नशील राहील एवढंच मी आश्वासन देतो. आणि जे काही कायद्यात शिथिलता आणावी हे ही मागणी त्यांनी केलेली त्याबाबतही दिल्ली येथे अधिवेशन काळात काय निवेदन करता येईल, कसा प्रश्न मांडता येईल यासाठी मी जरूर प्रयत्न करेन. आणि आजच त्या मार्गातून अभ्यास करून आज उद्या मी कलेक्टर साहेबांची भेट घेऊन त्याच्यातून कमीत कमी शिथिलता कशी निर्माण होईल यासाठी जरूर प्रयत्न.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.